तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये S S C C P O दोन हजार चोवीसमध्ये झालेले काही क्वेश्चन्स अँटोनिम्स आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत मित्रांनो. विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी बघणार आहोत. बघा मित्रांनो, टी सी एस बरेचसे क्वेश्चन काय करत असतं, रिपीट करत असतं, त्यामुळे आगामी परीक्षेच्या दृष्टिकोनातून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. आगामी बी एम सी म्हणा किंवा टी सी एस पॅटर्नच्या कोणत्याही एक्झाम्स म्हणा, त्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर बघा, पहिला शब्द ॲक्सेसिबल आहे. ॲक्सेसिबल हा ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो आणि ॲक्सेसिबल म्हणजे काय होतं, ॲक्सेप्ट करण्यालायक होतं मित्रांनो, परमिशन मिळण्यालायक होतं, पोहोचण्यालायक होतं. ओके, म्हणजे एखाद्या ठिकाणी पोहोचण्यालायक होतं मित्रांनो, पोहोचण्याजोगं याला म्हणू शकतो. बघा, able to reach or enter a place. Okay, तर बघा एंटर करण्यालायक किंवा पोहोचण्यालायक या ठिकाणी मिनिंग निघतो मित्रांनो ॲक्सेसिबलची. तर याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो, रिस्ट्रिक्ट असेल. रिस्ट्रिक्ट म्हणजे काय होतं मित्रांनो, प्रतिकार किंवा प्रतिरोध पण याला म्हणू शकतो. ओके, प्रतिकार, प्रतिकार किंवा प्रतिरोध. ओके, प्रतिरोध. ओके, किंवा ज्याला आपण अडवणूक करणे पण म्हणू शकतो. ओके, ॲक्सेसिबलच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल, रिस्ट्रिक्ट करणे. त्यानंतर बघा ॲकोलेट. ॲकोलेट म्हणजे काय होतं मित्रांनो, ॲकोलेट म्हणजे सन्मान करणे होतं. ओके, एखाद्या व्यक्तीच्या मेरिटचा म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीचा स्पेशल ऑनरचा सन्मान करण्याचा या ठिकाणी होतं मित्रांनो. ॲकोलेटच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल, क्रिटिसिझम होईल मित्रांनो, निंदा करणे होईल. ओके, निंदा करणे. त्यानंतर बघा या ठिकाणी ॲडव्हान्स आहे. ॲडव्हान्स म्हणजे काय होतं मित्रांनो, प्रगती होणे, पुढे जाणे होते. तर याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो, मागे जाणे किंवा थांबणे होतं. ओके, थांबणे म्हणजे त्याला काय म्हणू आपण या ठिकाणी, एलिमेंटरी म्हणू, प्राथमिक म्हणू. ओके, थांबणे होईल. ओके, थांबणे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी move forward in a purposeful way म्हणजे एखाद्या उद्देशाच्या दिशेने काय होणे, पुढे जाणे असं या ठिकाणी ॲडव्हान्सची मिनिंग निघतं मित्रांनो. पण या ठिकाणी अँटोनिम काय होईल, अँटोनिम एका जागी स्थिर राहणे म्हणा किंवा एलिमेंटरी म्हणा किंवा या ठिकाणी थांबणे पण या ठिकाणी म्हणू शकतो. ओके, नेक्स्ट बघा ॲग्रेवेट आहे. ॲग्रेवेट म्हणजे काय होतं, चिडवणे होते मित्रांनो. तर मेक वर्स होईल म्हणजे पुन्हा त्याला वाईट दाखवणे किंवा वाईट बनवणे. तर याच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो, चिडवण्याच्या विरुद्धार्थी शब्द ॲलिवेट होईल. ॲलिवेट म्हणजे काय होतं मित्रांनो, हलके करणे होते. ओके, हलके करणे, पण या ठिकाणी आपण शांत करणे हा शब्द प्रयोग करणार. ओके, शांत करणे. ओके, त्यानंतर बघा अल्टर आहे. अल्टर म्हणजे काय होईल, बदलणे होईल, चेंज, एखादा चेंज म्हणा किंवा एखाद्या कॅरेक्टर किंवा कंपोजिशनमधला चेंज म्हणा, एखाद्या परिस्थितीमधील चेंज. तर याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो, स्थिर राहणे होईल. ओके, स्थिर राहणे. ओके, बघा मित्रांनो या ठिकाणी प्रिझर्व आलेला आहे. प्रिझर्व म्हणजे काय होते, साठवून ठेवणे वगैरे होते किंवा संग्रहित करणे पण याला म्हणू शकतो मित्रांनो. पण या ठिकाणी स्थिर राहणे ही मिनिंग याची प्रिझर्वची घ्यायची आहे.
त्यानंतर आहे कॉन्फिडेन्शियल. कॉन्फिडेन्शियल हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो. कॉन्फिडेन्शियल म्हणजे काय होतं? गोपनीय. Intended to be kept secret, एखादा सिक्रेट ठेवणं म्हणजेच काय होतं मित्रांनो? कॉन्फिडेन्शियल होईल. याची विरुद्धार्थी मिनिंग काय असेल मित्रांनो? फॅमिलियर, ओळखीचा किंवा रिव्हील म्हणजे उघड करणे होईल मित्रांनो. काय होईल? उघड करणे, उघड करणे. ओके, बघा मित्रांनो, याचाच अर्थ काय निघू शकतो? फॅमिलियर पण निघू शकतो मित्रांनो. नेक्स्ट बघा, कन्फॉर्मिटी आहे. कन्फॉर्मिटी हा एक नाऊन आहे आणि याचा अर्थ काय होईल? पालन किंवा सुसंगती होईल मित्रांनो. Compliance with standard rules or norms म्हणजे कंपायलन्स म्हणजे काय होतं मित्रांनो? मांडणी होतं आणि मांडणी कशी एखाद्या स्टँडर्डनुसार किंवा रूल्सनुसार असेल मित्रांनो. तर याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? तो असेल क्विर्की. क्विर्की म्हणजे काय होतं मित्रांनो? एक विचित्र म्हणू शकतो याला, विचित्र. विचित्र पण आपल्याला कोणता अर्थ घ्यायचा आहे या ठिकाणी? अस्ताव्यस्त असा अर्थ या ठिकाणी घ्यायचा आहे. ओके, अस्ताव्यस्त. ओके, तर काय होईल? पालन करण्याच्या विरुद्धार्थी शब्द अस्ताव्यस्त होईल मित्रांनो. कन्फॉर्मिटीच्या विरुद्धार्थी शब्द क्विर्की होईल. नेक्स्ट आहे कन्फाउंड. हा एक वर्ब आहे आणि कन्फाउंड म्हणजे काय होतं? गोंधळून टाकणे, गोंधळावून टाकणे असं होतं मित्रांनो, किंवा चकित करणं असं पण होतं. तर याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? गोंधळून न टाकणे म्हणजेच काय होईल? खात्रीलायक होईल ना मित्रांनो, खात्रीलायक होईल. ओके, खात्रीलायक. तर यालाच काय म्हणतो मित्रांनो आपण? ॲश्युअर म्हणतो. ॲश्युअर म्हणजेच एक प्रकारची गॅरंटी असते. ओके, गॅरंटी, त्यालाच आपण काय म्हणतो? खात्रीलायक म्हणतो. त्यानंतर बघा कन्फ्युजिंग आहे. कन्फ्युजिंग हा एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि कन्फ्युजिंग म्हणजेच काय होईल मित्रांनो? गोंधळात टाकणारे किंवा अस्पष्ट होईल, म्हणजेच कन्फ्युजन किंवा अनक्लिअर होईल मित्रांनो. याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? गोंधळात न टाकणारे म्हणजेच क्लिअर होईल किंवा स्पष्टपणे याला म्हणू शकतो, किंवा ज्याला गायडन्स म्हणजे गायडिंग म्हणजेच मार्गदर्शक पण म्हणू शकतो मित्रांनो. ओके, मार्गदर्शक. ओके, तर हा काय होईल मित्रांनो? कन्फ्युजिंगचा विरुद्धार्थी शब्द काय होईल या ठिकाणी? गायडिंग पण येऊ शकतो मित्रांनो. कन्फ्युजिंगचा विरुद्धार्थी शब्द ॲज्युअर पण ॲश्युअर पण येऊ शकतं. ओके, याचा विरुद्धार्थी शब्द आणखी क्लिअर पण येऊ शकतो मित्रांनो, क्लिअर. ओके, स्पष्ट होईल, स्पष्ट. त्यानंतर बघा कन्झर्वेटिव्ह आहे. कन्झर्वेटिव्ह हा एक नाऊन आहे मित्रांनो आणि कन्झर्वेटिव्ह म्हणजे काय होतं? परंपरावादी होतं, अपरिवर्तनवादी पण याला म्हणू शकतो मित्रांनो, ज्याला परिवर्तनाची काय नसते, गरज नसते. Okay, oppose to great or sudden change म्हणजे चेंजेसला काय अपोज असते नेहमी, त्यालाच आपण काय म्हणतो मित्रांनो? अपरिवर्तनवादी किंवा परंपरावादी म्हणतो, कन्झर्वेटिव्ह म्हणतो. याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? परंपरावादी, तर काय होईल? उदारमतवादी होईल. ओके, उदारमतवादी. ओके, तर यालाच काय म्हणतो मित्रांनो आपण? लिबरल लिबरल म्हणतो. कन्झर्वेटिव्हच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? लिबरल असेल. ओके, त्यानंतर आहे कन्सिस्टंट. कस कन्सिस्टंट म्हणजे काय होतं मित्रांनो? सतत होईल, सतत चालणारे म्हणा किंवा याला म्हणू शकतो सतत घडणारे. ओके, सतत घडणारे पण याला म्हणू शकतो. ओके, बघा या ठिकाणी काय होईल?
Acting or done in the same way over time. Okay, बघा म्हणजेच काय होईल मित्रांनो की सेम टाईममध्ये सतत घडणारे होईल. ओके, तर बघा याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? कन्सिस्टंटच्या विरुद्धार्थी शब्द असेल अनप्रिडिक्टेबल असेल मित्रांनो. सतत घडणाऱ्याच्या विरुद्ध काय होईल? केव्हा पण घडणारे होऊ शकतं, ज्याचा काही नेम नसतं, तर त्याचाच विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? अनप्रिडिक्टेबल असेल, अंदाजित असेल. ओके, अंदाजित. त्यानंतर बघा कन्व्हेलेसेस. कन्व्हेलेसेस म्हणजे काय होईल? सामान्य आरोग्य मिळवणे होते मित्रांनो, सामान्य किंवा चांगले आरोग्य मिळवणे होते. म्हणजेच recover one's health and strength over period of time after an illness किंवा ऑपरेशन. इलनेस किंवा ऑपरेशन नंतर एक चांगली हेल्थ मिळवणं असं या ठिकाणी होईल मित्रांनो. कन्व्हेलेसेसचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? एखादी चांगली हेल्थ न मिळवणे म्हणजेच काय होईल मित्रांनो? कोलॅप्स होईल. कोलॅप्सचा अर्थ काय होतो? कोसळणे होतं. ओके, कोसळणे. ठीक आहे, यालाच तुम्ही म्हणू शकता की एखाद्याची हेल्थ चांगली नसणे म्हणू शकता किंवा वीक असणे असं पण या ठिकाणी म्हणू शकता. काय कावर्डाईस. कावर्डाईस हा एक नाव नाही मित्रांनो, आणि कावर्डाईस म्हणजे काय होतं? भित्रेपणा होतं, भीती होतं मित्रांनो. लॅक ऑफ करेज किंवा ब्रेव, ब्रेवरीची म्हणजे कमतरता म्हणा किंवा या ठिकाणी साहसाची कमतरता असणे होतं. यालाच आपण अँटोनिम्स काय असेल मित्रांनो? कॉवर्डाईसच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? बोल्डनेस असेल मित्रांनो. यालाच आपण धीटपणा म्हणू शकतो किंवा याला साहसीपणा पण म्हणू शकतो. ओके, साहसीपणा. ओके, तर काय होईल मित्रांनो? कॉवर्डाईसच्या विरुद्ध बोल्डनेस होईल. तसंच त्याला क करेज पण तुम्ही म्हणू शकता मित्रांनो. ओके, बोल्डनेसला करेज पण म्हणू शकता आणि ब्रेवरी पण म्हणू शकता. त्यानंतर आहे त्यानंतर बघा डिलिजंट आहे. डिलिजंट हा एक ॲडजेक्टिव्ह आलेला आहे मित्रांनो, आणि डिलिजंट म्हणजेच काय होते? परिश्रमशील होईल मित्रांनो, हार्ड वर्किंग होईल. ओके, हार्डवर्क करणारा, having or showing care and consciousness in one's work म्हणजे स्वतःच्या कामाबद्दल जाणीव असलेला व्यक्ती होतो मित्रांनो, परिश्रमशील. या डिलिजंटच्या विरुद्धार्थी काय होईल मित्रांनो? लेजिनेस होईल. ओके, लेजिनेस म्हणजेच आळशीपणा होईल मित्रांनो. ओके, आळशीपणा. ओके, नेक्स्ट बघा डिसहर्टन आहे. डिसहर्टन हा एक वर्ब आहे मित्रांनो, आणि डिसहर्टन म्हणजे काय होतं? निरुत्साही करणं होतं. Cause to lose determination or confidence, यालाच एखाद्याची इच्छा मारणे पण आपण म्हणू शकतो मित्रांनो. तर याच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल? एनकरेज होईल. एनकरेज म्हणजेच काय होईल मित्रांनो? प्रोत्साहन देणे होईल. ओके, प्रोत्साहन करणे. ओके, प्रोत्साहन करणे. ओके, त्यानंतर बघा त्यानंतर आहे एब्युलियंट. एब्युलियंट हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो, आणि एब्युलियंट म्हणजे काय होतं? उत्साही होतं, cheerful and full of energy. Cheerful म्हणजे आनंदी किंवा फुल ऑफ एनर्जी असणे. याच्याच विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? वेरी होईल. ओके, एब्युलियंटच्या विरुद्धार्थी शब्द वेरी. वेरी म्हणजेच काय होतं मित्रांनो? थकलेला होतं. ओके, थकलेले. तर उत्साहाच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? थकलेले असेल. त्यानंतर आहे एम्ब्रॅस्ड. एम्ब्रॅस्ड हा वर्ब आहे मित्रांनो, आणि एम्ब्रॅस्ड म्हणजे काय होते? स्वीकारणे होते. ओके, म्हणजे सहृदयपणे सहृदयपणे काय करणे? Welcome करणे, स्वागत करणे असं या ठिकाणी होईल. यालाच काय म्हणू शकतो आपण? ॲक्सेप्टेड विलिंगली किंवाच welcome म्हणू शकतो मित्रांनो. याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? एम्ब्रेसच्या विरुद्धार्थी शब्द लिमिटेड होईल मित्रांनो. लिमिटेड म्हणजे काय होतं मित्रांनो? एक प्रकारे मर्यादित म्हणू शकतो. ओके, मर्यादित पण या ठिकाणी काय अर्थ घ्यायचा आहे? एक संकुचित वृत्ती घ्यायची आहे मित्रांनो. ओके, संकोची वृत्ती, संकोची संकोची वृत्ती या ठिकाणी घ्यायचं आहे. याचाच अर्थ काय होईल मित्रांनो? एम याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? एम्ब्रेस्ड असेल. ओके, एम्ब्रेस्ड म्हणजे स्वीकारणे म्हणा किंवा सहृदयपणे स्वीकारणे होते मित्रांनो, पण याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? संकोची होईल. ओके, त्यानंतर बघा इनिग इनिग्मा किंवा इनिग्मॅटिक, हा एक काय होईल मित्रांनो? इनिग्मा हा ॲडजेक्टिव्ह होईल आणि इनिग्मॅटिक नाऊन होईल मित्रांनो. याचाच अर्थ काय होईल? कोडे किंवा गूढ होतं मित्रांनो. गूढ, a person or thing that is mysterious. Okay, एखादी गोष्ट मिस्टेरियस असणे होते मित्रांनो. पझलिंग म्हणू शकतो किंवा डिफिकल्ट टू अंडरस्टँड, समजण्यास कठीण पण या ठिकाणी म्हणू शकतो. तर कोडे किंवा गूढच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? सुटणारे होईल. ओके, सुटणारे किंवा स्पष्ट पण याला म्हणू शकतो. ओके, स्पष्ट, क्लिअर, क्लिअर असणे असेल म्हणजेच ते काय असेल मित्रांनो? सुटणारे असेल ना. ओके, त्यानंतर बघा इफेमरल आहे. इफेमरल हा ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो आणि याचाच अर्थ काय होईल? क्षणिक होईल. ओके, क्षणिक म्हणजेच थोडा वेळापुरतेचे, lasting for a very short time. Okay, म्हणजे थोडा वेळ टिकणारे होतं मित्रांनो इफेमरल. ओके, इफेमरलचा विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? जास्त टाइम टिकणारे म्हणजेच काय होईल मित्रांनो? परमानंट होईल. यालाच आपण दीर्घकालीन म्हणू शकतो. ओके, दीर्घ काळ टिकणारे म्हणा किंवा दीर्घकालीन म्हणा. ओके, त्यानंतर बघा एक्सेसिव्ह आहे. एक्सेसिव्ह म्हणजे काय होते? अत्याधिक होतं. ओके, मोर दॅन नेसेसरी म्हणू याला, म्हणजे गरजेपेक्षा जास्त. ओके, तर काय होईल मित्रांनो? याचा अत्याधिकच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल? सामान्य होईल मित्रांनो, मॉडरेट होईल. ओके, किंवा याला माध्यम म्हणा, माध्यम, मध्यम म्हणा. ओके, माध्यम नाही, मध्यम, मध्यम, एक मिनिट, मध्यम किंवा ज्याला काय म्हणू शकतो मित्रांनो? सामान्य पण म्हणू शकतो. ओके, सामान्य किंवा ऑप्शनमध्ये कमी या अर्थाचे काही शब्द असतील, ओके, कमी या अर्थाचे, ते पण त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर बघा एक्झर्ट आहे. एक्झर्ट हा वर्ब आहे मित्रांनो आणि एक्झर्ट म्हणजे काय होतं? प्रयत्न करणे होतं, एक्झर्शन करणे होतं. To put forth effort or energy म्हणजेच काय होईल मित्रांनो? प्रयत्न करणे होईल. ओके, फॉर एफर्ट लावणे किंवा एनर्जी लावणे यालाच काय म्हणू आपण? प्रयत्न करणे लाव म्हणजे प्रयत्न करणे होईल मित्रांनो. तर याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? प्रयत्न करण्याच्या विरुद्धार्थी शब्द आराम करणे होईल मित्रांनो, आराम करणे होईल, रिलॅक्स करणे. ओके, एक्झर्टच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? रिलॅक्स असेल. त्यानंतर बघा एक्झिस्ट. एक्झिस्ट म्हणजे काय होतं मित्रांनो? असणे होतं, विद्यमान असणे होतं मित्रांनो, किंवा ज्याला अस्तित्वात असणे पण म्हणू शकतो. ओके, अस्तित्वात असणे. तर याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? सीज होईल. सीज म्हणजे काय होतं? थांबवणे होतं. ओके, सीज म्हणजे थांबवणे. सीज फायर हा नाव ऐकले असेल मित्रांनो. सीज म्हणजे काय होईल? थांबवणे होईल. बघा मिनिंग काय होतं? To have actual being or to be present, म्हणजे जे ॲक्च्युअलमध्ये आहे किंवा प्रेझेंटमध्ये आहे त्यालाच काय म्हणू आपण मित्रांनो? विद्यमान असणे किंवा अस्तित्वात असणे म्हणू. यालाच काय म्हणू आपण? न टिकलेला म्हणू शकतो मित्रांनो किंवा थांबवलेला पण म्हणू शकतो. ओके, थांबलेला किंवा थांबवणे पण म्हणू शकतो, थांबलेला. ओके, त्यानंतर बघा फेटर आलेला आहे. फेटर हा एक प्रकारचा नाऊन आहे आणि फेटर म्हणजेच काय होतं? बेडी घालणे होतं मित्रांनो. बघा chain or shackle for the feet म्हणजे पायामध्ये बेडी किंवा चैन घालणे, यालाच काय म्हणू शकतो मित्रांनो? रिस्ट्रेंट म्हणजे अडवणूक करणे पण म्हणू शकतो. इम्पेड म्हणजे काय होतं? त्याला चालण्यास मनाई करणे पण होतं. ओके, यालाच काय म्हणू मित्रांनो? लिबरेट म्हणू, उदार म्हणू. ओके, उदार किंवा याला स्वतंत्र पण म्हणू शकतो मित्रांनो, स्वतंत्र. ओके, तर फेटरच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? लिबरेट असेल. त्यानंतर बघा फ्लक्च्युएट आहे. फ्लक्च्युएट हा एक वर्ब आहे आणि फ्लक्च्युएट म्हणजे काय होतं मित्रांनो? उतार चढाव होतं. Rise and fall irregularly in number or amount, एखाद्या अमाऊंट किंवा नंबरमध्ये अनियमितपणे काय होणे, चढ उतार होणे असं या ठिकाणी होतं मित्रांनो. तर चढ उतार होणे च्या विरुद्धार्थी काय असेल मित्रांनो? स्थिर असणे होईल. ओके, स्थिर असणे. ओके, स्थिर असणे होईल मित्रांनो. तर काय होईल मित्रांनो? त्याचा विरुद्धार्थी शब्द फ्लक्च्युएटचा स्टॅबिलाइज होईल मित्रांनो. स्टॅबिलाइज म्हणजेच काय होतं? स्थिर असणे होतं. ओके, त्यानंतर आहे फ्रीडम. फ्रीडम हा एक नाऊन आहे मित्रांनो आणि फ्रीडमचा अर्थ काय होईल? स्वातंत्र्य होईल. The power or a right to act, speak, think as one wants to without hindrance किंवा रेजिस्टन्स, म्हणजे कुणाच्याही अडथळ्याशिवाय, म्हणजे राईट असणे बोलायचं किंवा कृती, कोणत्याही कृतीचं किंवा बोलायचं किंवा विचार करण्याचा राईट असणे कोणा कोणत्याही अडवणूक अडवणुकीनुसार, कोणत्याही अडव अडवणुकीशिवाय म्हणू शकता मित्रांनो. ओके, बोलायचा अधिकार असणं, कोणती कृती करायचा अधिकार असणं किंवा विचार कराय करायचा अधिकार असणं, त्यालाच काय म्हणतो मित्रांनो? स्वातंत्र्य म्हणतो. आणि यालाच अपोजिट मिनिंग काय असेल मित्रांनो? कॅप्टिव्हिटी असेल. कॅप्टिव्हिटी म्हणजे काय होतं? एक प्रकारचा बंदिवास होतं, बंदिवास म्हणू शकतो याला. किंवा याचाच विरुद्धार्थी शब्द, स्वातंत्र्याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? स्लेवरी असेल, यालाच गुलाम पण म्हणू म्हणू शकतो मित्रांनो. ओके, गुलामगिरी पण म्हणू शकतो. ओके ओके स्वातंत्र्याच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? बंदिवास होईल. ओके, बंदिवास म्हणजेच कॅप्टिव्हिटी. फ्रीडमच्या विरुद्धार्थी शब्द कॅप्टिव्हिटी असेल. त्यानंतर बघा फ्रीजिंग होतं. फ्रीजिंग म्हणजे काय होतं मित्रांनो? थंड किंवा गोठवणारा होतं, एक्स्ट्रीमली कोल्ड म्हणू शकतो याला. त्यालाच काय म्हणू आपण? ट्रॉपिकल म्हणू मित्रांनो. ट्रॉपिकल म्हणजेच काय होतं? उष्णकटिबंधीय होतं. ओके, उष्णकटिबंधीय. ओके, ज्या ठिकाणी गरमी जास्त असतं असंच म्हणजे ट्रॉपिकल. ट्रॉपिकलच्याच विरुद्धार्थी शब्द फ्रीजिंग असेल. ओके, त्यानंतर बघा हिस्टेरिक्स आहे मित्रांनो. हा एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि हिस्टेरिक्स म्हणजे काय होते? घाबरटपणे होते मित्रांनो, घाबरटपणाने होते. Filled with filled with fear म्हणजे भीतीपूर्ण म्हणू शकतो याला. याचाच विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? घाबरटपणाचा विरुद्धार्थी शब्द शांतपणा होईल मित्रांनो. ओके, शांत होईल. ओके, शांत म्हणजेच काय होतं मित्रांनो? काम होतं आणि काम म्हणजेच काय असेल? विरुद्धार्थी शब्द असेल कशाच्या? हिस्टेरिक्सच्या. ओके, त्यानंतर बघा, त्यानंतर आहे इन्सिनेरेट. इन्सिनेरेट हा एक वर्ब आहे मित्रांनो आणि इन्सिनेरेट म्हणजे काय होतं? जाळणे होतं किंवा दहन करणे होतं. ओके, टू बर्न कम्प्लिटली म्हणजे कंप्लीट पूर्णपणे काय करणे? जाळून टाकणे होतं मित्रांनो. तर इन्सिनेरेटच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? जाळून टाकण्याच्या विरुद्धार्थी शब्द विझवणे होईल. ओके, विझवणे, विझविणे. तर बघा विझवणे म्हणजेच काय होतं मित्रांनो? एक्सटिंग्विश होतं. ओके, इन्सिनेरेटच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? एक्सटिंग्विश.
त्यानंतर बघा लँग्विड. लँग्विड हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो. याचाच अर्थ काय होतं? निष्क्रिय किंवा दुर्बल होतं. डिस्प्लेईंग म्हणू शकता याला किंवा having disinclination for physical exertion, म्हणजे फिजिकल एक्झर्शनचं कोणतंही काम केलेलं नसणं होतं मित्रांनो. फिजिकल एक्झर्शनचं कोणतंही काम न करणे असं होतं. बघा यालाच काय म्हणू आपण? Slow and relaxed. Okay, slow and relax पण म्हणू शकतो याला. तर याचाच विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? लँग्विड, निष्क्रिय किंवा दुर्बलचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? एनर्जेटिक असेल मित्रांनो. एनर्जेटिक म्हणजेच काय होईल? उत्साही होईल, उत्साही. ओके, नेक्स्ट बघा मायटी. मायटी हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो आणि या ॲडजेक्टिव्हचा मिनिंग काय होईल मित्रांनो? मायटी म्हणजेच महाशक्तिशाली होईल. ओके, शक्तिशाली किंवा महाशक्तिशाली पण म्हणू शकतो. पजेसिंग ग्रेट पॉवर म्हणजे ग्रे ग्रेट पॉवर किंवा स्ट्रेंथ असणं होतं मित्रांनो. यालाच काय असेल मित्रांनो? शक्तिशालीच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? कमजोर असेल ना. ओके, कमजोर. तर काय होईल मित्रांनो? मायटीच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल? वीक होईल. वीक म्हणजेच कमजोर होतं. ओके, त्यानंतर बघा मोनोटॅनियस आहे, हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो आणि मोनोटॅनियसचा मिनिंग काय होईल? कंटाळवाणं किंवा एकसारखं होईल मित्रांनो. यालाच म्हणू शकतो आपण डल, टेडियस किंवा रेपिशियस म्हणू शकतो. Lacking in variety and interest, इंटरेस्टची कमतरता असणे असं पण याला म्हणू शकतो मित्रांनो. तर काय होईल? कंटाळवाण्याच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? मनोरंजक होईल. ओके, मनोरंजक. तर बघा मनोरंजक म्हणजेच काय होतं? इंटरेस्टिंग होतं मित्रांनो. मोनोटॅनियसच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? इंटरेस्टिंग असेल. ओके, नेक्स्ट बघा ओरल आहे. ओरल हा एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि ओरल म्हणजेच काय होतं? मौखिक होतं. स्पोकन रॅदर दॅन रिटन. यालाच काय म्हणतो मित्रांनो? वर्बल पण म्हणतो. तर मौखिकच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? लिखित असेल. ओके, लिखित असेल. लिखित म्हणजेच काय होतं? इन्स्क्रिप्ट होतं मित्रांनो. लिखित, ओके, लिहिलेलं असलेलं. ओके, लिहिलं असलेलं त्यालाच काय म्हणतो? इन्स्क्रिप्ट म्हणतो मित्रांनो. ओरलच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? इन्स्क्रिप्ट असेल. त्यानंतर बघा पिटिएबल. पिटिएबल हा ॲडजेक्टिव्ह आहे आणि पिटिएबलची मिनिंग काय होतं मित्रांनो? दयेचा विषय होतं किंवा यालाच दयनीय पण म्हणू शकतो. ओके, दयनीय. तर याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? बघा अराउजिंग पिटी म्हणजे काय होते मित्रांनो? दया उत्पन्न करणारे. ओके, म्हणजेच काय होईल? दयनीय होईल. दैले दयनीयच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? प्लीजंट असेल. प्लीजंट म्हणजेच काय होईल? एक मनोरंजक होऊ शकतो मित्रांनो. पिटिएबलच्या विरुद्धी विरुद्धार्थी शब्द काय असेल? प्लीजंट असेल. ओके, त्यानंतर बघा प्रोफाऊंड. प्रोफाऊंड हा एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि याचे मिनिंग काय होतं? गंभीर होतं मित्रांनो. प्रोफाऊंड यालाच काय म्हणू शकतो आपण? खोलवर परिणाम करणारे पण म्हणू शकतो. ओके, खोलवर परिणाम करणारे. ओके, तर यालाच काय म्हणू आपण? ऑफ अ स्टेट म्हणजे अशी एक स्थिती म्हणा, क्वालिटी म्हणा किंवा इमोशन म्हणा जी काय व्हेरी ग्रेट ऑर इंटेन्स म्हणजेच गंभीर किंवा खोलवर परिणाम करणारी गोष्ट. ओके, तर यालाच काय म्हणू मित्रांनो? याला विरुद्धार्थी शब्द, प्रोफाऊंडच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? शालो असेल. शालो म्हणजे उथळ होतं मित्रांनो, उथळ, उथळ. पण या ठिकाणी तुम्हाला काय अर्थ घ्यायचा आहे? खोलवर परिणाम न करणारे घ्यायचा आहे मित्रांनो, वरवरचं घ्यायचं आहे. ओके, वर वरचं. ओके, त्यानंतर बघा क्वाइंट आहे. क्वाइंट म्हणजे काय होतं? विलक्षण, जुने जाणवणारे, आकर्षक. ओके, म्हणजेच काय म्हणू मित्रांनो, एक प्रकारे अँटिक वस्तू म्हणू, ज्या जुन्या असतात पण काय असतात? आकर्षक असतात. ओके, ॲक्टिव्हली अनयुज्युअल किंवा ओल्ड फॅशन, यालाच काय, यालाच विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? क्वाइंट म्हणजे काय होतं? अजीब होतं, विलक्षण होतं किंवा जुने पण आकर्षक असणारे, यालाच आपण अँटिक म्हणतो, अँटिक वस्तू म्हणतो. याचाच विरुद्धार्थी शब्द काय असेल? ऑर्डिनरी असेल मित्रांनो, सामान्य असेल. ओके, सामान्य. ओके, अँटिक ज्या वस्तू आहेत त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? सामान्य असेल ना मित्रांनो. ओके, सामान्य. त्यानंतर बघा रॅपिड आहे. रॅपिड म्हणजे काय होतं? वेगवान होतं. तर याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? स्लो असेल. ओके, स्लो म्हणजे हळूवार, हळूवार होईल. ओके, त्यानंतर बघा रिअलाइज आहे. रिअलाइज म्हणजे काय होते? ओळखणे किंवा समजणे होते. तर या ओळखणे किंवा समजण्याच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? न समजणारे होईल. ओके, न समजणारे. तर न समजणारेच म्हणजे काय होईल मित्रांनो? मिसअंडरस्टँड होईल. ओके, मिसअंडरस्टँड. त्यानंतर बघा रिझॉल्व आहे. रिझॉल्व हा एक प्रकारचा नाऊन पण म्हणू शकतो याला आणि वर्ब पण म्हणू शकतो. तर रिझॉल्व म्हणजे काय होतं मित्रांनो? रिझॉल्व म्हणजे निराकरण करणे होईल. ओके, निराकरण करणे किंवा सुटणारे होतं. ओके, सुटणारे. तर सुटणाऱ्याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? न सुटणारे होईल ना, न सुटणारे, न एक मिनिट, न सुटणारे. ओके, तर यालाच काय म्हणू मित्रांनो? यालाच आपण न सुटणाऱ्यालाच काय म्हणतो आपण? क्वेश्चन्स म्हणतो. क्वेश्चन्स म्हणजेच काय होतं? न सुटणारे, ज्या ठिकाणी प्रश्न असतोच असं म्हणजे न सुटणारं होतं. तर यालाच हाच काय मित्रांनो विरुद्धार्थी शब्द आहे कशाच्या? रिझॉल्वच्या. ओके, रिझॉल्वच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल? क्वेश्चन्स होईल. त्यानंतर बघा सार्कॅस्टिक आहे. सार्कॅस्टिक आहे ॲडजेक्टिव्ह होतं आणि सार्कॅ सार्कॅस्टिक म्हणजेच काय होईल मित्रांनो? उपरोधिक होईल. उपरोधिक म्हणजे त्याला काय म्हणू? व्यंग म्हणू शकतो आपण. ओके, व्यंग. जर आपण म्हटलं एखादा व्यंग दाखवणारा व्यक्ती जर असेल तर त्याच्या विरुद्धार्थी कोणता व्यक्ती होईल मित्रांनो? विनम्र व्यक्ती होईल ना, विनम्र व्यक्ती. तर काय होईल? कॉर्टियस म्हणजेच काय होतं? विनम्र होतं मित्रांनो. सार्कॅस्टिकच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? विनम्र असेल. ओके, त्यानंतर बघा सफिशियन्सी आहे. सफिशियन्सी हा एक नाऊन आहे मित्रांनो. याचा अर्थ काय होते? पर्याप्तता होते, म्हणजे एखादी गोष्ट पर्याप्तपणे असणे होते, पुरेशी असणे होते. ओके, पुरेशी जवळ असणे होतं. याच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? डर्थ होईल. डर्थ म्हणजे काय होते? कमी असलेलं. ओके, कमतरता, कमतरता होईल. ओके, कमतरता. तर सफिशियन्सीच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? डर्थ होईल. डर्थ म्हणजेच कमी करणे किंवा कमतरता असणे होतं. ओके, त्यानंतर बघा समरी आहे. समरी हा एक नाऊन आहे आणि याचा अर्थ काय होतो? समरीचा सारांश होतो. ओके, सारांश म्हणजे एखादी गोष्ट, मोठी असलेली गोष्ट काय थोडक्यात सांगणे म्हणजेच काय होतं मित्रांनो? सारांश होतं. तर हा सारांश कमी असताना मित्रांनो, म्हणजे मोठ्या पॅसेजचं एखादं छोटंसं सारांश म्हणजेच ते काय होईल, एक तो पॅसेज मोठा पॅसेज थोडक्यात सांगितलेला असेल. ओके, म्हणजे कमी करून सांगितलेला असेल. तर कमी करून सांगितलेल्याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? लेंदी असेल. लेंदी म्हणजे काय होईल? लांबलचक होईल. ओके, तर समरीच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? लेंदी असेल, लांबलचक असेल. ओके, लांब लचक या ठिकाणी लिहितो मित्रांनो, लांबलचक, किंवा याला आपण म्हणू शकतो थोडक्यात. ओके, थोडक्यात.
त्यानंतर बघा सस्पेंड आहे. सस्पेंड म्हणजे काय होतं? निलंबित करणे होते. ओके, स्थगित करणे किंवा निलंबित करणे होते. तर याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? ओके, रिझ्यूम असेल, म्हणजेच काय होईल? सुरू करणे होईल. ओके, सुरू करणे, सुरू करणे होईल किंवा याला म्हणू शकतो आपण कंटिन्यू करणे वगैरे. ओके, त्यानंतर बघा टाईट आहे. टाईट हा ॲडजेक्टिव्ह आहे आणि टाईट म्हणजेच काय होतं मित्रांनो? घट्ट होतं. तर या घट्टच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल? स्लॅक होईल मित्रांनो. स्लॅक म्हणजेच ढिला होतं. ओके, ढिला. त्यानंतर बघा युनिफॉर्मिटी आहे. युनिफॉर्मिटी हा एक प्रकारचा नाऊन आहे. युनिफॉर्मिटी म्हणजे काय होतं? एक समानता होतं, सुसंगती होतं मित्रांनो. याचाच विरुद्धार्थी शब्द काय असेल? व्हेरायटी असेल, विविधता असेल. ओके, विविधता किंवा याला आपण म्हणू शकतो वेगळेपणा वगैरे. ओके, तर बघा युनिफॉर्मिटीच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? व्हेरायटी असेल. ओके, व्हेरायटी म्हणजेच विविधता. त्यानंतर बघा अपराईट. तर अपराईट म्हणजे काय होतं? सरळ किंवा प्रामाणिक होतं. ओके, तर सरळ किंवा प्रामाणिकच्या विरुद्धार्थी काय असेल मित्रांनो? अनैतिक मार्गाचा वापर करणारा होईल ना. ओके, अनैतिक मार्गाचा वापर करणारा होईल, अनैतिक याला म्हणू शकतो, अनैतिक. तर अनैतिक म्हणजेच काय होईल? इमॉरल होईल मित्रांनो. अपराईटच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल? इमॉरल होईल. ओके, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपण S S C C P O दोन हजार चोवीस सी पी ओ दोन हजार दोन हजार चोवीसमध्ये आलेले काही अँटोनिम्स आहेत मित्रांनो, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आले होते आणि हे या ठिकाणी आपण डिस्कस केले. बघा मित्रांनो, आगामी B M C clerk, B M C clerk तसेच टी सी एस पॅटर्नच्या सर्व एक्झामसाठी हे जे शब्द आहेत मित्रांनो हे महत्त्वपूर्ण ठरू शकतात. त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि सपोर्ट करून शेअर पण करत चला मित्रांनो. ओके, धन्यवाद.